मुद्देश वाडगाव, भायखेडा, देवठाण, धामोडे, वरखेड, वाहेगाव, मालगाव, खंबाळा, काटेपिंपळगाव, अकले वाळगाव, टेंभी, रांजणखोल, भोकर, माडेवाडी, देरडे चांदवड, उंदेरगाव, पांढरी वस्ती वाकडी, चांदेगाव, भिवगाव, गाळीपिंपळगाव, थोर वाघलगाव, नागमठाण, बल्लारी सागर, एकोळी सागर, वैजापूर, कापूसवाडगाव, डाकपिंपळगाव, दहेगाव, मातुलठाण, रामपूर, गुहा, भामाठाण, चिंचोली, मंगळवागाव, वरळा महादेव, निमगाव खैरी, डवाळा, मुसळवाडी, शनिदेवगाव, भवानी माळगाव, ब्राह्मणगाव वेताळ, जातेगाव, कमालपूर, मालुंजा बुद्रुक, खानगाव, मालुंजा खुर्द, माळी भोगरगाव, पानवी बुद्रुक, वक्ती, ब्राह्मणगाव भांड, जोड बोरसर, देरडे पोराडे, पानव, शिरसगाव निंबाळकर, देवळाली प्रवरा, नांदूर, सावखेड गंगा, गोंधवणी, चिंचळगाव, उक्कलगाव, शिरसगाव शिवना, पुनतगाव, वडझरी, पाथरे, डोकनांदूर, हनुमंतगाव, मालगाव, नादी, शिवराई, गोळवाडी, पालखेड, अविनाबादवाडी, नांदेडा, नांगरे बाभुळगाव, घोडेगाव, शिरेसायगाव, जाफराबाद, गोवर्धन, वरदुंबरगाव, खानापूर, नायगाव, अवलगाव, गाडेवस्ती, येलमवस्ती, पळसवाडी, अखातवाडा, देभेगाव, अंतापूर, देवळाने, घायगाव, टाकळीमिया, कनकसागर, बाभुळगाव गंगा, घोगरगाव, शेळकेवस्ती, वाकडी, नांदगाव आश्रम, खरडगाव, शिरेगाव, चिंचखेडा, टाकळेभान, विठ्ठलवाडी, नारवाडी, कौडगाव, गाडेवस्ती, ढोकनांदूर, सावंतवस्ती, पानवी, अबलगाव, आवलगाव आलेले, बेलपिंपळगाव, देवस्ती, नांदूर, भामाठाण, इंगळेवस्ती, वैजापूर. हे झालं पहिला प्रहार. थांबा थांबा, 5 मिनिटं, 5 मिनिटात होऊन जाईल. 5 मिनिट थांबा. दुसरा प्रहारा विणेकरी बाजारठाण, गोंडेगाव, विरगाव, कदमवाडी, सवनगाव, आळसुरेगाव, रवंदे, कासली, पडेगाव, शिंदेवाडी, चोरकोठे, गारखेडे, कोटमगाव विठोबाचे, न्यारखेडे, जळगाव, अंदरसूल, गवणगाव, रस्ते सुरेगाव, पोहेगाव, देरडे चांदवड, सायाळे, पिंपळकोठे बुद्रुक, तळवाडे, कनकुरी, नवापूरवाडी, सिद्धापूरवाडी, कोपरगाव गुरुबनगर, गळीम, लाखंडाळा, डोंगरगाव, कोळंब बुद्रुक विठ्ठलवाडी, वाघाळे, अगरसायगाव, भारम, मुठेवाडगाव, तेरडी, पाचेगाव, वसनापूर, बुट्टीवाळगाव, धामोरी खुर्द, करंजी, सांगवी, आगाठाण, भागाठाण, शंकरपूर, खुलताबाद, कानोबावाडी, गंगापूर, टाकळे, मळेगाव थळी, धारणगाव, बुलेगाव, पिंपळखुटे खुर्द, नांदेसर, आळगाव चोथवा, महादेववाडी, दत्तवाडी, हसनखेडा, शिंदेवाडी, लोहगाव, विठ्ठलनगर, देवदरी, औंढा नागनाथ, सिद्धनाथ वळगाव, हरदेवाडी असं हरदेगाव, हरदेवाडी, गुजरवाडी, करवंडी, भैरवावाडी, मायगाव देशमुख, पांजरवाडी, वळगाव, लक्ष्मीनगर, गौंडगाव, मांजरी, कोळंब बुद्रुक, शिंगी, पिंपरी, जामगाव, सावेळवीर, सटाणा, जांभरगाव, संवत्सर, शिंगणापूर, मस्की, फकीराबादवाडी, लाडगाव, कान्हेगाव, हनुमानवाडी, साखरवाडी, रामवाडी, लायगाव, हरिरामवाडी, रेंडाळा, गुंजाळवाडी, वांजरगाव, देवळी, जळगाव, शहापूर, नावूर, विठ्ठलवाडी, लक्ष्मीनगर, गौंडगाव, हनुमानवाडी, गाढे पिंपळगाव. झाला दुसरा प्रहारा. त्यानंतर पुढचा तिसरा प्रहारा. डबल आला असेल तर ते क्लिअर करूया. तिसरा प्रहारा वेणेकरी. गोधेगाव, सावळगाव, आपेगाव, तिळोणी, धोत्रे, मोजळे, लौकी, दहेगाव, दहेगाव बोलका, तळेगाव मळे, खोपडी, कोकळगाव, भोयेगाव, शिरसगाव, कोपरगाव तालुक्यातलं शिरसगाव, श्रीरामपूर तालुक्यातलं शिरसगाव, कारेगाव, प्रतापपूर, मेंढवण, लोहारे, चिंचपूर, शेळगाव, कोराळे, पिंपरी लोकाई, आळगाव खडके, रामपूरवाडी, दहेगाव कोराळे, ममदापूर, वाळकी, करजगाव, वरशिंदे, माळीसागर, भगूर, गोयगाव, भूर, पानुखंडाळा, सुराळा, बेलगाव, बजरंगनगर, नाशिक, मानोरी, बालाजी देडगाव, गणेशपुरी सुखी, लोणी बुद्रुक, मोमिनपूर, लोणी खुर्द, भायेगाव, हनुमानवाडी, विठ्ठलवाडी, रोटस्थळ, दमणगाव, पांगुलगाव, कासारे, पिलापूर खुर्द, पुनतगाववाडी, भौरी, मांजरी, पुनतगाव, घुमनदेव, नांदगाव, साकेगाव, भेंडा, सात्रळ, कानोरे, गळदे आखाडा, देवपुडी, दत्तनगर, बदापूर, पानकुटे, तांदुळवाडी, म्हसोबावाडी, श्रीरामपूर, कानेगाव तुकोबाचे, शिर्डी, औरंगपूर, रोटेगाव, भगगाव, नेवरगाव, मालगाव, मेंढी, बगडी, हातमळी, गदाने, कोळगाव, देवठाणे, उंदीरवाडी, बोकटे, दुगलगाव, कुसमळी, पिंपळगाव जलाल, येवला शहर, मीरगाव, कनळगाव, पिंगळवाडी, करुले, निमशेवाडी, हनुमंतगाव, चांदेगाव, जवळके, कणकुरी, बहादरपूर, रहाडी. त्याचप्रमाणे भैरवनाथवाडी, अवधूत चिंतन देवस्थान वैजापूर, तळेगाव मळे, वेळापूर, पात्रे बुद्रुक, पात्रे खुर्द, वारेगाव, मळे बुद्रुक, कोळगाव माळ, सिन्नर तालुका. काही नवीन गावं या ठिकाणी घेतलेली आहेत. तर अशा प्रकारे या तिसऱ्या प्रहराची यादी आपण वाचून दाखवले. चौथा प्रहरा, चौथा प्रहरा वेळेकरी हजर आहे. लागगंगा, कांगोनी, वगदी, कोळपेवाडी, आळगाव, नेरळ पिंपरी, डांगेवाडी, काकडी, रस्तापूर, चांगदेवनगर, चौधरीवाडी, जळगाव, पांजणदेव, केलवड, खडकेवाके, तळेगाव दिघे, वडझरी बुद्रुक, वडझरी खुर्द, साराता खंडोबा, पुणतांबा, उमरी, खानगाव, दत्तनगर, पाथरे, चितळी, रांजणगाव खुर्द, मंगळापूर, कनोली, बाबुळेवाडी, कोल्हार बुद्रुक, मळेगाव हवेली, वळगाव पान, निळवंडे, गोगलगाव, सादतपूर, नांदुरखी, वारी, भरतवाडी, शिंगवे, नपावाडी, तिडी, तिडीवाडी, सडे, पिंपळवाडी, अस्तगाव, मोरवाडी, गणेशनगर, गोगलगाव मगरवस्ती, चेंडूफळ, जेऊर कुंभारी, कोकमठाण, पुरणगाव, दवणगाव, बापतारा, कोल्हेवाडी, रहीमपूर, जोरवे, कुंभारवाडी, दिग्रस, कोळवाडे, चौधरीवाडी, अंभोरे, हिंगोणी, मालुंजे, जाकुरी, ओझर बुद्रुक, ओझर खुर्द, वाकडी, तरकसवाडी, दुर्गापूर, राहुरी कारखाना, चव्हाण वस्ती रस्तापूर, खडकेवागलगाव, खडकेवागलगाव, वडाळी, चाळकवाडी, कनकापूर, धनगरवाडी, राहुरी, साकुरी, नाराळा, सुरेगाव, मिरजगाव, लिंगदेव, संजीवनी कारखाना, एकरुखे, चोरकेवाडी, नाटेगाव, नारंगपूर, दिघी, सोनगाव, पिंपळस, समनापूर, राजुरी, तांदळी, खडकी, खंडाळा, चांदगाव, वीरभद्रवाडी, चणेगाव, रणखांब, पानोडी, नागापूरवाडी, चंद्रापूर, झोळेगाव, अनकाई, बाबळेश्वर, राहता, जांभूळवाडी, कासारे, गोपाळवाडी, जाधववस्ती, शिंगवे, कोपेश्वर, हरिरामवाडी, धारणगाव कुंभारी. चौथा प्रहरा. चारही प्रहराची नावं मी या ठिकाणी वाचून दाखवलेली आहे. एखाद्या गावाचं नाव चुकलं असेल, दुरुस्ती करून घ्या, राहिलं असेल तर या ठिकाणी येऊन सूचना करा.
हे बघा, मी साती गावाला विनंती करतो, आपण नारळ घेत असताना इकडे समोर उभं राहा. साती गावाचे.